हा परिसर रामायणातील दंडकारण्याशी संबंधित असल्याने येथील कथाही रामायणाशी संबंधित आहे. रावणाने सीताहरण केले असलेल्या प्रसंगाचा थेट संबंध या ठिकाणाशी जोडला आहे. माता पार्वतीने श्रीरामांना याच ठिकाणी दर्शन दिले. प्रभू रामांनी त्यांना वंदन केल्यानंतर माता पार्वती आपल्या मूळ स्वरूपात म्हणजेच जगदंबाच्या रूपात या ठिकाणी प्रगट झाली.
जय शिवराय मंडळींनो, तर स्वागत आहे तुमचं एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलेलो आहोत अशाच एक प्राचीन हेमाडपंथी कालीन मंदिर पाहण्यासाठी. तर मित्रांनो, हे प्राचीन मंदिर आहे टाहाकारी गावामध्ये, तालुका अकोला, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी. अतिशय प्राचीन असं हे मंदिर आढळा नदीच्या किनाऱ्यावरती असलेलं आपल्याला पाहायला भेटतं. आणि या मंदिराची पण एक आख्यायिका सांगितली जाते. तर याच ठिकाणी माता सीता यांनी टाहो फोडला होता, म्हणून या गावाला टाहाकारी गाव असे नाव पडले. तर याविषयीच आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहेत. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत तुम्ही आमच्यासोबत असेच राहा. अजूनही तुम्ही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मंडळींनो, पाहूया हे मंदिर कसं आहे आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून.
टाहाकारी हे महाराष्ट्रातील अहिल्यानगर जिल्ह्याच्या अकोले तालुक्यातील एक लहान पण अत्यंत सुंदर असे ऐतिहासिक गाव. येथे असलेले जगदंबा माता मंदिर हे हेमाडपंथी स्थापत्यशैलीतील असून अतिशय कलात्मक शिल्पकला आणि अभिजात बांधकामासाठी ओळखले जाते. हे मंदिर यादव राज्य काळात बनवले असून पूर्णपणे दगडी बांधकामात केलेले आहे, ज्याला आपण हेमाडपंथी शैली असे म्हणतो. गर्भगृहाच्या प्रवेशद्वारावरती आपल्याला सुंदर असे नक्षीकाम या ठिकाणी केलेले दिसत आहे. मंदिरातील मुख्य जगदंबा मातेची मूर्ती ही लाकडापासून बनवली असून ही मूर्ती वाघावर आरूढ आहे आणि ती विविध आयुधांनी सजलेली आहे. पुढे तांदळावर चांदीच्या मुखवट्याने शौर्य दाखवले गेले आहे.
गर्भगृहाच्या छतावरती सुंदर असे नक्षीकाम केलेले पुष्प आपल्याला पाहायला भेटते. तसेच गर्भगृहातही आपल्याला जे खांब दिसतात या खांबांवरती सुंदर बारीक असे नक्षीकाम केलेले दिसते आणि यामध्ये विविध वेगवेगळ्या स्वरूपाच्या देवी देवतांच्या आणि पुष्पांच्या या ठिकाणी आकृत्या आपल्याला कोरलेल्या दिसतात. गर्भगृहातून बाहेर आल्यानंतर आपण येऊन पोचतो मंदिराच्या अंतराळामध्ये. या ठिकाणीही आपल्याला मजबूत असे स्तंभ उभारलेले पाहायला भेटतात आणि त्यावरतीही आपल्याला एक सुंदर असं कोरीव काम केलेलं या ठिकाणी पाहायला भेटते. हा आहे मंदिराचा मुख्य सभामंडप. सभामंडपातील स्तंभ, भिंती आणि छतावर उत्कृष्ट नक्षीकाम, कीर्तिमुखे, लज्जागौरी ते भौमितीय आकृत्यांपर्यंत सुंदर शिल्पकाम केले आहे. छतावर आठ दिशांना स्त्रिया पुतळ्यांमध्ये उतरून स्तंभ धरताना दाखवले आहे. हे दृश्य अतिशय आकर्षक या ठिकाणी असल्याचे आपल्याला पाहायला भेटते. मंदिराची रचना ही त्रिदल पद्धतीची आहे, म्हणजेच एकाच सभामंडपाखाली तीन गाभारे. एका मुख्य गाभाऱ्यामध्ये जगदंबा मातेची मूर्ती आणि दुसऱ्या गाभाऱ्यामध्ये महालक्ष्मी तर तिसऱ्या गाभाऱ्यामध्ये महाकाली अशा तीन देवतांच्या मूर्त्या आपल्याला एकाच सभामंडपाखाली पाहायला भेटतात. सभामंडपातील एक असणाऱ्या गर्भगृहात आपल्याला समोरच एक दगडामध्ये कोरलेली भव्य अशी सुंदर मूर्ती समोर दिसत आहे. ही मूर्ती म्हणजेच लक्ष्मी माता मूर्ती होय आणि याच गर्भगृहाला लक्ष्मी माता मंदिर असे म्हटले जाते. लक्ष्मी माता गर्भगृहाच्या अगदी समोरच आपल्याला हे महाकालीचे गर्भगृह पाहायला भेटते. यामध्ये महाकाली देवीची अतिशय सुबक अशी मूर्ती आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. ही मूर्ती देखील अतिशय प्राचीन असल्याचे या ठिकाणी गावकऱ्यांकडून आपल्याला माहिती भेटते.
हा माझी जगदंबा सत्वाची आडळा माई तीरावर, वाट पाहते भक्तांचे या टाहाकारी गावात. वाट पाहते भक्तांचे या टाहाकारी गावात. माझी जगदंबा सत्वाची आढळा माही तीरावर. वाट पाहते भक्तांचे या टाहाकारी गावात. वाट पाहते भक्तांचे या टाहाकारी गावात. प्रभू रामाच्या कृपेनं केले गावाला पावन. प्रभू रामाच्या कृपेनं केले गावाला पावन. हेमाडपंथी घाटकीस शिल्प यादव कालीन. हेमाडपंथी घाटकीस शिल्प यादव कालीन. तिथं मंदिर हे छान जसा डोला हे निसर्गात. वाट पाहते भक्तांचे या टाहाकारी गावात. वाट पाहते भक्तांचे या टाहाकारी गावात. माझी जगदंबा सत्वाची आढळा माई तीरावर. माझी जगदंबा सत्वाची आढळा माई तीरावर. वाट पाहते भक्तांचे या टाहाकारी गावात. वाट पाहते भक्तांचे या टाहाकारी गावात. हळदी कुंकवाच लेन तिला नाही त्याची वान. हळदी कुंकवाच लेन तिला नाही त्याची वान. साडी चोळीचा मान दिला आम्हाला देवान. साडी चोळीचा मान दिला आम्हाला देवान. गर्दी होते भक्तांची, गर्दी होते भक्तांची नवरात्र चैत्राला. वाट पाहते भक्तांची या टाहाकारी गावात. वाट पाहते भक्तांची या टाहाकारी गावात. माझी जगदंबा सत्वाची आढळा माये तीरावर. माझी जगदंबा सत्वाची आढळा माये तीरावर. वाट पाहते भक्तांची या टाहाकारी गावात. वाट पाहते भक्तांची या टाहाकारी गावात. बोल अंबे माते की जय.
या गावाला टाहाकारी नाव का पडले याबाबत गावकऱ्यांकडून दोन कथा सांगितल्या जातात. त्यातील पहिली कथा म्हणजे हा परिसर रामायणातील दंडकारण्याशी संबंधित असल्याने येथील कथाही रामायणाशी संबंधित आहे.
पहिली कथा म्हणजे रावणाने सीताहरण केले तेव्हा सीतेने रामासाठी जिथे टाहो फोडला ते ठिकाण म्हणजे तोहोकरी, नंतर टाहाकारी म्हणून प्रसिद्धीला आले. आणि दुसरी कथा अशी की प्रभू राम सीतेचा शोध घेत या परिसरातून जात असताना शिवपार्वती आकाशातून विहार करत होते. रामाला पत्नीसाठी विलाप करताना पाहून पार्वतीने प्रभू रामचंद्राची परीक्षा घेण्याचे ठरवले. सीतेचे रूप घेऊन पार्वती रामाला सामोरे गेली, पण प्रभू रामचंद्रांनी पार्वतीला ओळखले आणि वंदन केले. तेव्हा पार्वती आपल्या मूळ जगदंबा रूपात येथे प्रगटली आणि तेथेच हे जगदंबा मंदिर बांधण्यात आले. मंदिराची बाह्य रचना ही ताराकृती असून भिंतीच्या बाह्य भागांवर आणि खांबांवर मोठ्या प्रमाणावर कोरीव काम केलेले आहे. मंदिराच्या बाह्यांगावर दुमडलेल्या भिंतीच्या मध्यावर बारा प्रकारच्या सुरसुंदरींच्या मूर्ती कोरलेल्या आहेत. सुरसुंदरी म्हणजे देवांगना, देवांच्या खालोखाल यांचा मान. टाहाकारी मंदिराचे हे प्रमुख आकर्षण असून त्यांच्या रचनाशैलीतून तत्कालीन कलासौंदर्याचे अनेक आविष्कार या ठिकाणी उलगडतात. मंदिरासमोरील नदीच्या घाट पायऱ्यांवर एक कोरीव खांब आहे. त्यावर एक संस्कृत शिलालेख असून त्यामध्ये शके एक हजार पन्नास म्हणजेच इसवी सन अकराशे अठ्ठावीस असा उल्लेख सापडतो. हा शिलालेख पुसट झाल्याने आता वाचता येत नाही. येथून वाहणारी ही आढळा नदी यामुळे हा परिसर रम्य झालेला आहे. चैत्रामध्ये देवीची मोठी यात्रा भरते, तर नवरात्रीत एकूण बारा दिवस येथे मोठा उत्साह केला जातो. मंदिर नीटपणे पाहायचे असल्यास या काळात येथे जाणे टाळावे.
तर मंडळींनो, आपण आलो होतो टाहाकारी गावातील जगदंबा माता मंदिर पाहण्यासाठी. तर या मंदिराविषयी आपण तुम्हाला थोडक्यात माहिती सांगितली आहे. या मंदिराविषयी जी आख्यायिका आहे ती पण तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्कीच लिहा. तर लवकरच भेटूया आपण अशाच एखाद्या नवीन ठिकाणी. तोपर्यंत आपल्या सर्वांना जय हिंद, जय शिवराय.